नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन Apprentice अपडेट. अपडेट आहे महाट्रान्सको कंपनीमार्फत जे आहे Pimpri Chinchwad या ठिकाणी Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडसाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे. यामध्ये एस्टॅब्लिशमेंटचा I D दिलेला आहे E one zero two zero two seven triple zero forty nine. या एस्टॅब्लिशमेंट I डीवरती तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या ही तेवीस आहे. यासाठी जे शैक्षणिक पात्रता आहे ती खालील प्रकारे आहे. यामध्ये उमेदवार इयत्ता दहावी पास तसेच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून संबंधित ट्रेडमध्ये जो आहे I T I उत्तीर्ण असला पाहिजे. यामध्ये जो तुमचा I T I trade आहे हा इलेक्ट्रिशियन असला पाहिजे आणि तो एन सी व्ही टी मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून झालेला असणे गरजेचं आहे. या तुम्हाला जे आहे यामध्ये जे काही ऑनलाईन पद्धतीने अप्लाय कराल तर तुमचं जे काही प्रोफाईल आहे ते अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती शंभर टक्के पूर्ण असलं पाहिजे. वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी यामध्ये पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. ऑनलाईन अर्ज करताना अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. जे उमेदवार ऑनलाईन अर्ज करतील त्यांना कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहणे गरजेचं आहे. आता यामध्ये हजर राहण्यासाठी खालील प्रकारे त्यांनी अटी व शर्ती दिलेल्या आहे. मुद्दा क्रमांक चौदामध्ये सांगितलं आहे की मरावी कंपनीच्या नियमानुसार जे आहे दहावी आणि I T आयच्या गुणांच्या सरासरीच्या आधारे जे आहे तुमची जे आहे कागदपत्राची छाननीची केली जाईल आणि त्यानुसार तुमची निवड केली जाईल. म्हणजे प्रवर्गनिहाय निवड यादी तुमची तयार केली जाईल. आता उमेदवाराच्या प्रत्यक्ष कागदपत्राची छाननी जी आहे ही दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेमध्ये केली जाईल. आता याचं ठिकाण जे आहे हे दिलेलं आहे अ उ दा संवसू विभाग Pimpri Chinchwad या ठिकाणी जे आहे तुमचं जे काही कागदपत्र पडताळणी आहे ही केली जाईल. या संदर्भात सविस्तर पत्ता खाली त्यांनी दिलेला आहे. कागदपत्र पडताळणीला हजर राहताना कोणकोणते डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे त्याची माहिती खाली दिलेली आहे. तर येथे दिलं आहे दहावीचे मार्कशीट किंवा प्रमाणपत्र, I T आयचे मार्कशीट्स, जात प्रमाणपत्र जर असेल तर, व्हॅलिडिटी असल्यास ते लागेल, ई डब्ल्यू एसमध्ये येत असेल तर त्याचं सर्टिफिकेट, आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला ज्याला आपण टी सी म्हणतो ते इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला एक झेरॉक्सच्या ब्रांचमध्ये आणि एक ओरिजिनलच्या बंचमध्ये लागेल. आता अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला खालील पत्त्यावरती हजर राहणे गरजेचं राहील. यामध्ये दिलं आहे कार्यकारी अभियंता यांचं कार्यालय, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित, संवत्सर विभाग, Pimpri Chinchwad, दोनशे वीस केव्ही उपकेंद्र, चिंचवडजवळ, बिजलीनगर, चिंचवड, पुणे चारशे अकरा शून्य तेहतीस या ठिकाणी तुम्हाला हजर राहणे गरजेचं आहे.
अशा प्रकारे ते दिलेलं आहे. तर अकरा ऑक्टोबरला जे उमेदवार हजर राहतील त्यापैकी उमेदवाराची जे आहे यामध्ये निवड यादी तयार केली जाईल आणि त्यानंतर त्यांना पुढे जॉईनिंग दिली जाईल. तर अशा प्रकारे जे आहे महापारेषण कंपनीमार्फत Pimpri Chinchwadसाठी Apprentice ची भरती निघालेली आहे. यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.